नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण भूगोल विषयातील नववे प्रकरण नकाशा प्रमाण पाहणार आहोत. बघा तर मागील 6 वर्षात काही प्रश्न या धड्यावर विचारलेले आहेत. एक एक गुणांसाठी फक्त या धड्यावर प्रश्न विचारलेले आहेत, तरी पण आपण या धड्यामध्ये जरा गांभीर्याने लक्ष देऊया. बघा, आपण विविध नकाशे पाहत असतो, त्यांचा अभ्यास करत असतो. तर या नकाशा प्रमाणासाठी भूमिती व गणिती पद्धतीचा वापर केला जातो. बघा प्रश्न, नकाशा प्रमाणासाठी कशाचा वापर केला जातो? तर भूमिती व गणिती. जमिनीवरील प्रत्यक्ष अंतर व नकाशातील अंतर यांचे गुणोत्तर हेच नकाशा प्रमाण असते. बघा, इथे असा प्रश्न तयार होतो, जमिनीवरील प्रत्यक्ष अंतर व नकाशातील अंतर यांचे गुणोत्तर काय होते? तर नकाशा प्रमाण. प्रमाणबद्ध नकाशा काढण्यासाठी जमिनीवरील अंतर माहीत असणे आवश्यक असते. नकाशा प्रमाणामध्ये व्यक्त करण्याचे किती प्रकार आहेत? तर 3 प्रकार आहेत. हा प्रश्नसुद्धा आपल्याला विचारला जाऊ शकतो. तर ते 3 प्रकार कोणते आपण पाहूया. शब्दप्रमाण, अंकप्रमाण व रेषाप्रमाण. रेषाप्रमाणालाच रेखाप्रमाण, आलेखात्मक प्रमाण असे म्हटले जाते. तसेच अंकप्रमाणाला संख्याप्रमाण असे म्हटले जाते. पुढे आपल्याला शब्दप्रमाण पाहायचे आहे. मग शब्दप्रमाण म्हणजे नेमके काय? तर ज्या प्रमाणात अंतरासाठी परिमाणदर्शक शब्द वापरले असतात त्यालाच शब्दप्रमाण असे म्हटले जाते. उदाहरण आपल्याला इथे दिलेलं आहे, 1 सेंटीमीटर बरोबर 60 किलोमीटर, यालाच शब्दप्रमाण असे म्हणते. पुढे दिलेलं आहे अंकप्रमाण. बघा, ज्या नकाशात ज्या प्रमाणामध्ये परिमाणदर्शक अंक वापरले जातात, जसे की इथे आपल्याला संख्या दिसतात, अंक दिसत आहेत, त्यालाच अंकप्रमाण असे म्हणतात. अपूर्णांकात व्यक्त केलेल्या प्रमाणास प्रतिनिधिक अपूर्णांक असेही म्हणतात. बघा प्रश्न, अपूर्णांकात व्यक्त केलेल्या प्रमाणास काय म्हणतात? तर प्रतिनिधिक पूर्णांक. कोणत्या प्रमाणात परिमाणदर्शक शब्द लिहिला जात नाही असा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो. तर अंक प्रमाणामध्ये परिमाणदर्शक शब्द लिहिला जात नाही, तसेच शब्द प्रमाणामध्ये मात्र परिमाणदर्शक शब्द लिहिला जातो. पुढे आपण पाहणार आहोत रेषा प्रमाण. प्रमाणपट्टीच्या साहाय्याने नकाशावर रेषा प्रमाण दर्शवले जाते.
बघा प्रश्न, कशाच्या साहाय्याने नकाशावर रेषाप्रमाण दर्शवले जाते? तर प्रमाणपट्टीच्या. बघा आपल्याला इथे दिलेले आहे, प्रमाणपट्टीच्या साहाय्याने इथे आपल्याला अंतर दाखवलेले आहे. पुढे बघा, जर आपल्याकडे मोजपट्टी उपलब्ध नसल्यास कर्कटक, साधी गवताची काडी किंवा वक्ररेषेसाठी धाग्याचा वापर आपण करू शकतो. बघा आपल्याला प्रश्न विचारतील, जर आपल्याकडे मोजपट्टी उपलब्ध नसल्यास आपण कोणकोणत्या साहित्यांची मदत घेऊ शकतो किंवा पुढीलपैकी कोणत्या साहित्याची मदत नाही घेऊ शकत, असा प्रश्न वेगळा घटक ओळखण्यासाठी येईल. आता आपण पाहूयात रेषा प्रमाणाचे महत्त्व. शब्दप्रमाण किंवा अंकप्रमाण नकाशाच्या आकारमानानुसार बदलत नाही. बघा इथे प्रश्न तयार होतो, टिंबटिंब व टिंबटिंब हे प्रमाण नकाशाच्या आकारमानानुसार बदलत नाही, तर शब्दप्रमाण व अंकप्रमाण. पुढे नकाशावर जर रेषाप्रमाण काढले असेल तर नकाशाच्या आकारमानानुसार रेषाप्रमाणही बदलते. बघा रेषाप्रमाण हे बदलत असते नकाशाच्या आकारमानानुसार, तर शब्दप्रमाण व अंकप्रमाण हे नकाशाच्या आकारमानानुसार बदलत नाही. पुढे आपण पाहणार आहोत बृहद प्रमाण व लघु प्रमाण नकाशे. जमिनीवरील मर्यादित भाग ज्या नकाशात जास्त जागा व्यापतो त्यालाच बृहद प्रमाण नकाशे असे म्हणतात. बघा आपल्याला प्रश्न विचारतील, जमिनीवरील मर्यादित भाग ज्या नकाशात जास्त जागा व्यापतो त्याला काय म्हणतात? तर बृहद प्रमाण नकाशे. असा प्रश्न विचारतील, शहर हे कोणत्या नकाशामध्ये येतात, हे कोणत्या नकाशा प्रमाणामध्ये येतात? तर बृहद प्रमाण. आपल्याला इथे उदाहरणे दिलेली आहेत, गाव, शहर, शेत. तसेच आपल्याला वेगळा घटक ओळखा यासाठी प्रश्नसुद्धा विचारला जाऊ शकतो. बघा 10,000 पेक्षा लहान प्रमाण असलेले नकाशे हे बृहद प्रमाण नकाशे म्हणून ओळखले जातात. 10,000 पेक्षा लहान म्हणजे समजा आपल्याला 7,000 दिले असेल तर ते कशामध्ये येईल? बृहद प्रमाण नकाशामध्ये येईल. इथे सुद्धा आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो, टिंबटिंबापेक्षा लहान प्रमाण असलेले नकाशे बृहद प्रमाण नकाशे म्हणून ओळखले जातात, किंवा 10,000 पेक्षा लहान प्रमाण असलेले नकाशे हे टिंबटिंब नकाशे म्हणून ओळखले जातात, तर बृहद प्रमाण नकाशे.
तसेच लघुप्रमाण नकाशे म्हणजे काय ते आपण पाहूयात. 50,000 किंवा 50,000पेक्षा जास्त असलेल्या अंकप्रमाणास आपण काय म्हणतो? लघुप्रमाण नकाशे असे म्हणतो. जर आपल्याला 1 लाख असे दिलेले असेल तर आपण ते लघुप्रमाणातील आहे असे सांगू शकतो. जमिनीवरील भाग ज्या नकाशात कमी जागा व्यापतात त्याला काय म्हणतात? तर लघुप्रमाण नकाशे असे म्हणतात. असा आपल्याला इथे प्रश्न विचारला जाईल. नकाशा संग्रहातील नकाशे, जगाचा नकाशा ही लघुप्रमाण नकाशाची उदाहरणे आहेत. बघा, आपल्याला प्रश्न विचारतील, नकाशा संग्रहातील नकाशे हे कशाचे उदाहरण आहे? तर लघुप्रमाण नकाशाचे. हे नेहमी लक्षात ठेवा बरं का. नकाशा प्रमाण, बृहत प्रमाण, जमिनीवरील व्यापलेले क्षेत्र हे कसे असते? कमी असते. दाखवलेली माहिती अधिक तपशील ही कशी असते? अधिक असते. तसे इथे उदाहरणे दिलेली आहेत. गावाचा नकाशा, शाळेचा, शेताचा आराखडा. बघा, शेताचा आराखडा कोणत्या प्रमाणात येते? तर बृहद प्रमाण. जमिनीवरील व्यापलेले क्षेत्र कमी कोणत्या प्रमाणात असते असा सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता पाहूयात लघु प्रमाण. जमिनीवरील व्यापलेले क्षेत्र हे कसे असते? तर जास्त असते, मात्र दाखवलेली माहिती ही कमी तपशिलाची असते. इथे आपल्याला उदाहरणे दिलेली आहेत. नकाशा संग्रहातील नकाशे, देश, खंड, जग इत्यादी. देश, खंड व जग ही कोणत्या प्रमाणात येतात? तर लघु प्रमाणात येतात. लघु प्रमाणात दाखवलेली माहिती ही टिंबटिंब असते, तर कमी तपशिलाची असते, असा आपल्याला प्रश्न विचारला जातो. टिंबटिंब हे वैश्विक प्रमाण आहे, तर अंक प्रमाण हे वैश्विक प्रमाण आहे. दुसरं म्हणजे अंक प्रमाण हे टिंबटिंब आहे, तर वैश्विक प्रमाण आहे, असे आपल्याला प्रश्न विचारले जाऊ शकतात.